राग फुका गेला आणि गडबडला. इतक्यात महाराजानं
तर हॅलो मंडळी, बरे आहेत ना? बरेच पाहिजेत. तर मी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. त्याचं नाव आहे Shri Tembhe Vlogs. आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, तसं या व्हिडिओला प्रेम राहू द्या. आज शिवजयंतीनिमित्त ब्लॉग करतोय आणि आज आमच्या गावामध्ये खूप जोरामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि खूप मजा येणार आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान द्वेषित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी.
आम्ही चालवले आता इंदाला कॉलेजला. तर आमच्या कॉलेजला पण शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार आहे. तर दाखवतो तुम्हाला.
राग फुका गेला आणि गडबडला. इतक्यात महाराजानं.
शकता आता आमच्या बैलाला इकडे पेंटिंग करायला घेतले Shivaji maharaj आंची. अजून आता तयारी केलेली आहे, पूर्ण आलं, पुन्हा तुम्हाला दाखवतो. भूषण भाऊ रोने पेंटर आहेत ते. जय शिवाजी. आणि इकडे पब्लिक पण आले सर्व बघण्यासाठी. उत्सुक तुम्हाला दाखवतो नंतर मित्रांनो पूर्ण झाले हो. पाहू शकता कसा सिस्टमला आता सजवलेले आहे. जय जय शिवराय. ढाल पण काढलेले आहे आणि इकडं महाराजांची प्रतिमा पण काढलेली आहे. जाणता राजा पाहू शकता मित्रांनो.
नसेल, परंतु जेव्हा तू गावातून चालताना जेव्हा तुझ्या ड्रेसवर ओढणी जेव्हा घेतेस ना, तुला त्या 50, 70, 100 आणि 200 रुपयाची ओढणी ना तुझ्या बापाची लाखो रुपयाची इज्जत तू कमावतेस का जेव्हा तू त्या ड्रेसवर ओढणी घेऊन जातेस. सांगा आमच्या मुलींना आज आम्ही कसं वागायला सांगायला पाहिजे. हिंदुत्वाचं रक्षण जर करायचं असेल, आमच्या राजांनी, आमच्या महापुरुषांनी, आमच्या संतांनी सांगितलेले विचार जर आम्हाला घ्यायचे असतील ना, तर आधी आम्ही स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे पहा. समजतंय ना तायांनो? उगाचच नाही कोणी अशी नजर टाकत. अगं ट्रेनमध्ये प्रवास करताना लाजा वाटतात, शेजारणीने घातलेले कपडे पहावेसे वाटत नाही. आज अशा पद्धतीने अशा आधुनिक युगामध्ये आम्ही राहतोय, परंतु आम्ही कुठेही जाऊ दे, कोणत्याही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊ दे, परंतु आमच्या पोरी चांगल्याच कपडे घालून चांगल्या कपड्यांमध्ये वावरल्या पाहिजेत. कारण आज अगं 4 वर्षाच्या पोरी सुद्धा सुरक्षित नाहीये शाळेचा ड्रेस घालून. तर मग विचार करा, अर्धनग्न कपड्यातून आमच्या पोरी जर अशा जर कुठे गेल्याच, कदाचित न कळत जर गेल्या, तर मग आमच्यावर काय प्रसंग येऊ शकतो ज्याचा त्यांनी विचार करायला पाहिजे. ऐकूया तायांनो, आज महाराष्ट्राची विकृत झालेली अवस्था आणि अनास्था पाहिली ना, तर तुमच्या आमच्यासारखा मावळा आणि तुमच्या आमच्यासारखी शिवविचारांनी प्रेरित झालेली ताई प्रतिमेच्या समोर जाते आणि शिवरायांना सांगते की राजा तुम्ही पुन्हा जन्माला या. राजा आज 400 वर्ष व्हायला आले तरी सुद्धा तुमची जिजाऊची लेक आणि वाघीण तुम्हाला सांगते, तुमचा छत्रपती शिवरायांचा मावळा तुम्हाला सांगतोय राजा हृदयावर हात ठेवून की राजा तुम्ही पुन्हा जन्माला या म्हणून सांगते, राजा जन्म घ्यावाच तुम्ही पुन्हा एकदा म्हणून सांगते, राजा जन्म घ्यावाच तुम्ही पुन्हा एकदा. राजा राजा अहो 375 वर्षांपूर्वीचा, अहो राजा 375 वर्ष होऊन गेले. राजा धन्य धन्य तुमच्या जिजामाता पुत्र घडविला त्यांनी ऐसा. आज 375 वर्षानंतर ही गायली जाते तुमच्या पुत्रा. आज सुद्धा आमच्या 21व्या युगामध्ये आज आमच्या जिजाऊला गर्भातच मारली जाते ग. निघाला जरी असेल गर्भपाताचा कायदा तरीही मुलगी झाली म्हणून आईला जिवंत जाळल्याचा होतो इथं गुन्हा. म्हणून वाटतं राजा जन्म घ्यावाच तुम्ही पुन्हा एकदा, म्हणून वाटतं राजा जन्म घ्यावाच तुम्ही पुन्हा एकदा. राजा राजा, अहो 375 वर्षांपूर्वी या महाराष्ट्रामध्ये तुमच्या नातवाच्या शौर्याची गाथा गायली जाते. धन्य धन्य तुमच्या जिजामाता नातू घडविला त्यांनी ऐसा. 375 वर्षानंतरही गायली जाते तुमच्या नातवाच्या शौर्याची गाथा. आज मात्र आमची आजी वृद्धाश्रमात ढसा ढसा रडते. गावामध्ये नाहीये, हे गावात नाहीये, हे शहराकडे चाललेलं आहे, परंतु आपल्याच कोणी नातेवाईकांपैकी असेल तर पहा. आज मात्र आमची आजी वृद्धाश्रमात ढसा ढसा रडते, त्यावरही कुठेतरी निघाला हवाच कायदा. आणि म्हणून वाटतं राज जन्म घ्यावाच तुम्ही पुन्हा एकदा, म्हणून वाटतं राज जन्म घ्यावाच तुम्ही पुन्हा एकदा.
तर आता संगीत खुर्चीला सुरुवात होत आहे आणि त्या महिलेचा एक नंबर होईल, तिला पैठणी साडी बक्षीस म्हणून दिलं जाणार आहे. तर चला बघू कोण होतंय पैठणी साडीची मानकरी.
पुन्हा गाडी चालू.
आता चालायचं नाही का, धावायचं बरं का. सगळे नवऱ्यांचे पैसे वाचवले दे पैठणी.
अलीकडे मथुर, पलीकडे सर्जा, मध्ये बकासूर. छत्रपती Shivaji maharaj की हर हर.
बघ बघ, धावा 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 धावा. चला, एक खुर्ची रिकामी करा. सर्जा आणि मथुर अंतिम फेरा. एक मुरबाड तालुका, एक कल्याण तालुका आणि आल्यात बापसईच्या गावात. होऊन जाऊ दे लढत, थांबायचं नाही.
सत्कार केलाय माहित लेट आल्याबद्दल.
सत्कार केलाय माहित लेट आल्याबद्दल.
देवाधिपती कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती कधी होईल अर्धांगिनी त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
बक्षीस तर तुम्ही देणार नाही, टाळ्या तरी वाजवा.
जाऊन चंदनपुराला पाहतो या बानूच्या घराला, भुरळ पडली येडा झाला, देव भुलून कसा गेला, होता तिचा पणा आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण, म्हणे तुला ही सांभाळीन त्या खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं केल्या एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज घडवण्यासाठी, सुराज घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय.
चला आवाज डीजे, आवाज वाढव. थोडं घ्या ना.
लालबाग.
टाळ्या झाल्या पाहिजेत.
अगं सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, आणि अंबाबाईचं वाघ माझ्या
ये पगली तू क्यों रो रही है? ये गम तो मुझको उठाना है जुदाई का. भीगी भीगी रातों में फिर तुम आओ ना.
सातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी, बाई सुया घे ग दाभण घे. सपन्या डोळ्याच्या राधा बाई, तुम्हा काजळ शोभा देई आपुड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. तकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. जाताच जातवण घ्या. खाली बसा हो बाई साब जरा, डोकं फाडू नका खरखरा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली खानचा नाही नाट करा. उवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. खाली बसा हो बाई साब जरा, डोकं फाडू नका खरखरा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली खानचा नाही नाट करा. उवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. घ्या मनगटी पायात वाळा, तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांच्या घ्या ह्या माळा. पोपट बाहुली घ्या चिमणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या.
फूलों का रस्ता है मेरे सामने.
चला उद्या.
रा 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 रा, अरे एक सक एक सक एक सक.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चालतो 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 चालतो.